तर Dinanath Mangeshkar रुग्णालय व्यवस्थापनाचा पुणे पोलीस जबाब नोंदवणार असून पुण्यातील अलंकार पोलीस ठाण्यामध्ये जबाब नोंदवला जाणार आहे. राज्याच्या वैद्यकीय समिती सहधर्मादाय सह आयुक्तांच्या चार जणांच्या समितीकडनं तपास केला जाईल आणि त्यानंतर पोलीस सुद्धा या संदर्भातला जबाब नोंदवणार आहे. तर Dinanath Mangeshkar रुग्णालयाला पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागानं कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. महापालिकेनं महिलेच्या मृत्यू प्रकरणी रुग्णालयाकडनं आता खुलासा मागितलेला आहे. याआधी सुद्धा उडवाउडवीची उत्तरं मंगेशकर रुग्णालयाकडनं देण्यात आली होती, खुलासा करण्यात आला होता. मात्र त्या खुलासावर मृत महिलेचे कुटुंबीय मात्र समाधानी नव्हते. खोटं बोललं जात आहे रुग्णालयाकडनं असं वारंवार आरोप त्यांनी केलेला आहे.